दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड परिसरात गुन्हेगाराच्या सुटकेनंतर समर्थकांची मिरवणूक काढल्याचा प्रकार घडला. धारदार शस्त्रांसह चारचाकी व दुचाकीवरून काढलेल्या या मिरवणुकीमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांच्या अंगावर गाड्या घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. एवढंच नाही तर या मिरवणुकीचे चित्रीकरण करून सोशल मीडियावर रील्स देखील व्हायरल करण्यात आल्या. या प्रकरणी संशयित प्रतीक सोनवणे, यश गीते, मोनू सोनवणे, उमेश फसले, मदर पगारे, सुमित बगाटे, मुन्ना साळवे, रामू नेपाळी यांच्यासह पंधरा ते वीस जणांवर Nashik रोड police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सर्व संशयितांना ताब्यात घेत त्यांच्या थेट न्यायालयापर्यंत धिंड काढली. या कारवाई दरम्यान बग्यांची मोठी गर्दी झाली होती. पुढील तपास वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या दरम्यान सातपूर परिसरातील वानखेडे खून प्रकरणात पोलिसांनी संशयितांची धिंड काढली. अल्पवयीनांचाही यात समावेश आहे. दहा जणांच्या टोळक्याने एका तरुणाची धारदार शस्त्राने भोसकून हत्या केली होती. या प्रकरणी आदित्य उर्फ बाबू यादव, साहिल गांगुडे, आकाश वाघ, समीर उर्फ पिया मेश्राम, राहुल सिंह यांच्यासह संशयितांना ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी परिसरातून संशयितांची धिंड काढत त्यांना न्यायालयात हजर केले. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये पोलिसांविषयी समाधान व्यक्त होत असून गुन्हेगारांना आता पोलिसांची भीती वाटू लागल्याचं चित्र समोर आलंय. भावेश बागुलसह परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.